दातार पर्वत आहे आणि त्याच्या दुर्गम कड्यावर नवनाथांचं जागृत स्थान आहे. बऱ्याच वेळा मी तिकडे जातोय. पुढे जरा अवघड आहे, दातार पर्वता दातारेश्वरापर्यंत पायऱ्या आहेत, पण त्याच्या पुढे कच्चा रस्ता आहे. त्यांची इच्छा असली नाथांची तर आपण तिकडे पोहोचू शकतो, नाही तर काही वेळेला भरकटल्यासारखे सुद्धा आपण फिरत राहतो. एका प्रसंगी मी विचार केला, आज सकाळी पहाटे लवकर निघायचं, दर्शन घेऊन यायचं आणि रात्री गिरनार चढून वरती जायचं, असा विचार करून अंधार पडायच्या अगोदरच मी सुरुवात केली. तिकडे कम्पॅरेटिव्हली गिरनारपेक्षा या बाजूला श्वापदांचं भय बऱ्याच वेळेला जास्त असतं. खुंखार म्हणणारी श्वापदं तिकडे आहेत. आणि पहाटेच्या ह्याच्यामध्ये अंधकार होता. मी माझ्या तंद्रीत चालतोय आणि चालता चालता माझे पाय थबकले, कारण रस्त्याच्या मध्यभागीच वाघ आणि वाघीण बसलेली होती. वाघ बसलेला होता आणि वाघीण बाहेर बाजूला उभी होती. ते पाहिल्याबरोबर अंगावर काटे आले. काय करावं ते कळत नाही. मी आडोसा शोधू लागलो. बाजूला चहाची टपरी होती, त्याच्या धावत पळत मी तिकडे टपरीत घुसलो. टपरीचा दरवाजा म्हणजे तकलादू प्लास्टिकचा पेपर लावलेला, वरून दगड लावलेले, ते काढून मी आत शिरलो आणि त्या फटीतून पाहतोय तर वाघ बसलेला आणि वाघीण त्याच्या भोवती फेऱ्या मारते. जणू काय एक पतिव्रता स्त्री आपल्या नवऱ्याला साता जन्मासाठी बंदिस्त करते की काय, अशी प्रकार तिकडे दिसत होता. हळूहळू उजाडायला सुरुवात झाली आणि मग वाघाने आपले आळोखे पिळोखे देत उठून उभा राहिला आणि तो जंगलाच्या दिशेने निघाला. ते पाहून त्याच्या पाठोपाठ ती पतिव्रता वाघीण त्याच्या पाठोपाठ निघाली. ते निघालेले खात्री पटली आणि मी याच्यातून बाहेर पडलो. इतका वेळ असलेला भित्रासी असा मी स्वतःच आता शेर असल्यासारखा बाहेर पडलो आणि त्यांच्याकडे बघतो आविर्भावात आणि दातारेश्वराकडे निघालो. दातारेश्वराचं दर्शन घेतलं, तिकडे चहाचा प्रसाद घेतला. मला नवनाथांकडे जायचं होतं म्हणून जायला सुरुवात केली. रस्त्याच्या बाजूला एका कडेला एका दगडाच्या इथे टेकून, झाडाला टेकून असा एक हाडांचा सापळाच बसलेला होता. अंगावर अक्षरशः लंगोट होता आणि वयस्कर असे ते झाडाला टेकून कसे बसे बसलेले होते. मी जाऊन त्यांच्याजवळ जाऊन उभा राहिलो. झोळीतून माझ्या दोन फळं काढली, त्यांच्याकडे सुपूर्द केली. त्यांचं मिश्किल हास्य त्यांच्या चेहऱ्यावर उमटलं आणि त्यांना म्हटलं, मी नाथांच्या मैं नाथ के दर्शन के लिए जा रहा हूं. तो नाथांचा बोला, किसका दर्शन चाहिए? गोरक्षनाथ का? बोला हाँ, उसके जा रहा हूँ आगे. तो बोला आओ मेरे पीछे. आणि ते त्यांच्या शारीरिक क्षमतेला विपरीत अशा वेगाने उठून उभे राहिले आणि ते हळूहळू करून बघतो तर ते त्वरेने चालायला त्यांनी सुरुवात केली. त्यांच्या पाठोपाठ मी चालू लागलो. बरंच अंतर पार केल्यावर एका झाडीमधून ते घेऊन गेले आणि आतमध्ये ते एक गुंफा दिसत होती. बोला उधर अंदर जाओ, अंदर बैठे. आणि मी अक्षरशः आत जाऊन पाहिलं तर एक शिवलिंग होतं, धुनी पेटवलेली होती, त्रिशूळ ठेवलेलं होतं आणि त्याच्या पाठीमागे कफनी घातलेले गोरक्षनाथ त्या ठिकाणी ध्यानस्थ बसलेले होते. मी जाऊन शांतपणे तिकडे उभा राहिलो बराच वेळ. त्यांची ध्यानावस्था तुटली, त्यांनी माझ्याकडे पाहिला आणि मला बसायला तिकडे खूण केली. बसल्यानंतर त्यांनी माझ्या डोक्यावर हात ठेवला, मस्त परमानंदाची टाळी लागली आणि त्या याच्यामध्ये मी असा वाहून गेलो, वेळ काळ कशाचं मला भान राहिलं नाही. जेव्हा मी भानावर आलो त्या समोर पाहिलं ते एका पानावर एक फळ, जे मी दोन फळं ठेवली त्यातलं एक फळ तिकडे ठेवलेलं होतं, ते मी प्रसाद म्हणून घेतला आणि परतीचा प्रवास स्वीकारला. आणि रात्री मी गिरनार चढून गुरुशिखरावर गेलो. ब्रह्ममुहूर्तावर अभिषेक पूजा संपन्न करून माझी वारी संपन्न केली. प्रत्येक वारीला काही ना काहीतरी वेगळी अनुभूती येऊ लागली. आता तुम्ही मला म्हणाल, आता मगाशी ते डॉक्टर आले होते, ते म्हणतात तुम्हाला दर्शन घडलं, आम्हाला कधी दिसणार महाराज? म्हटलं साधा सिंपल फॉर्म्युला आहे त्यासाठी. आपण महाराजांकडे जातो, हार तुरे, सोन्याची सिंहासनं, पेढे, बर्फी, आणखी जड जवाई सगळं देऊन त्यांना अर्पण करतो. फक्त विसरतो काय तो परमोच्च भाव. आणि त्यांना काय हवं असतं? त्रैलोक्यनाथ आहे, ज्यांच्या आपण श्रीपाद म्हणतो, ज्यांच्या पायाशी लक्ष्मी आहे, त्यांना तुम्ही काय देऊ शकणार? सर्व वैभव त्यांच्या चरणापाशी आहे. मग त्यांना काय लागतं? फक्त परमोच्च भाव लागतो आणि तोच द्यायला आपण विसरतो. तो शुद्ध भाव पाहिजे, नुसता तिकडे मिलावट चालत नाहीये, कुठल्याही प्रकारची मिलावट चालत नाही. मग तो शुद्ध भाव जेव्हा तुम्ही त्यांना अर्पण करता तेव्हा तो तुमच्या जवळ असतो. पण दुर्दैवाने हे मी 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 करत राहतो आपण शेवटपर्यंत, आणि हा मी कधीच जात नाही आपल्यातून. आणि आपण ह्या मीच्या चक्रव्यूहात फिरत राहतो आणि त्याच्यापासून दुरावतो. त्यांना काय आवडतं? आता एखादा गुलाबाचा ताटवा आहे, त्याच्यातून आपण टपोरी चांगली गुलाब घेऊ का, सडलेली गुलाब घेऊ का? तर नाही. मग तुमच्या अंतःकरणात असलेला षड्रिपूचा कचरा निघाल्याशिवाय, ते अंतःकरण निर्मळ पवित्र झाल्याशिवाय ते इथे वास करणार नाही. मग ते झाड पवित्र करायला म्हणजे आता इथे झाड लोट केली, तुम्ही बसलात, मग तुमच्या अंतःकरणात असलेल्या षड्रिपूंचा कचरा झाडायला केरसुणी कोणती वापरणार? ही नामस्मरणाची केरसुणी. पण एक दिवस नामस्मरण केलं, दुसऱ्या दिवशी केलं नाही तर पुनश्च हा कचरा साचणार आहे. मग तिकडे नित्य नेमाने नामस्मरण करणं अभिप्रेत आहे. मग तिकडे सातत्य जपलं पाहिजे, नित्य नेमाने नामस्मरण करा आणि अशा रीतीने तो कचरा झाडून टाका. कचरा झाडून टाकला की ऑटोमॅटिक ते समोर येतात.
पण बऱ्याच वेळेला आणि आपण किती त्यांचं नामस्मरण करायचं म्हणतो, बरीच जण म्हणतात आम्हाला नामस्मरणालाही वेळ नाही, संसाराच्या या राड गाडग्यात आम्ही असे जुंपलेले आहोत की आम्हाला नामस्मरणालाही वेळ नाही. बघा, दिवसातले 24 तास, त्यापैकी 8 तास तर आपण झोपा काढण्यात घालवतो, 4-5 तास व्हॉट्सअपवर, 3-4 तास सिरियल पाहण्यात, त्यासाठी आपल्याकडे मुबलक वेळ आहे, पण त्या नामस्मरणाला वेळ नाहीये. पण नामस्मरण त्यांनी सांगितलं नाही एका जागी बसून करा, तुम्ही स्वयंपाक करता करता नामस्मरण करा. स्वयंपाकामध्ये जे पावित्र्यतेचा तेज उतरेल, तुमच्या संपूर्ण परिवार सुशील बनेल. प्रवास करता करता ट्रेनमध्ये, ऑफिसमध्ये जे मशीनवर काम करतायत, काम करता करता नामस्मरण करा, पण काम सोडून काही करू नका. बरीच जण बघा ऑफिसमध्ये आता पोथ्या वाचतात आणि त्या दिवशी सिरियल पाहण्यात त्यांना पोथी वाचायला वेळ मिळाला नाही, दुसऱ्या दिवशी पोथी घेऊन आपण ऑफिसमध्ये जातो, काउंटरवर बसतोय, पोथी वाचन चालू आहे, समोर कस्टमर बोलतोय, तुम्हाला दिसत नाही का मी ते पोथी वाचते, असं उत्तरं दिली जातात. हे फॅक्ट आहे. मग अशा ह्याचा तुम्हाला उपयोग होणार आहे का? तर नाही, कारण कर्म सोडून तुम्ही पुढे सरकलाय. कर्म सोडून तुम्ही किती पोथी वाचन करा, तुम्हाला काही त्याचा लाभ होणार नाही. कर्माची सांगड घालून भक्ती करायची, म्हणून त्यासाठी आपल्याला कर्माची सांगड घालणं आवश्यक आहे. अशा रीतीने तुम्ही भक्ती करा. सकाळ ध्यानाला बसलो की एक 5-10 मिनिटं आपण ध्यानासाठी द्यायचे आहे, पण 5-10 मिनिटं ध्यानासाठी बसल्यानंतर 100 विचार तुमच्या मनाभोवती येतात. विचारांचा लगाम आपल्या हातात नाहीये, कारण शांत बसले की विचार येणारच. मग विचार तुम्ही कसे त्यांना लगाम घालणार? तर प्रथम शरीराला 5-10 मिनिटं ध्यानाला बसण्यासाठी एक समजा एखादी वेळ निवडा, सकाळची प्रातःकाळची वेळ चांगली, कारण रात्रभर तुम्ही झोपल्यामुळे ताजेतवाने असता, सकाळच्या वेळेला शांतता असते, कॉन्सन्ट्रेशन लेवल हाय असते, आणि अशा वेळेला तुम्ही 5-10 मिनिटं जरी नुसतं बसलात, शरीराला फक्त सवय करा, बाई मी 5 ते 5:30 इथे बसतोय, आणि शरीराला सवय होऊ द्या. हळूहळू येणारे विचार येत आहेत जात आहेत, सुरुवातीला ते तुम्हाला विचलित करतायत, पण हळूहळू एक लेवल अशी येईल की ते कॉन्सन्ट्रेशन लेवल वाढेल आणि येणाऱ्या विचारांना तुम्ही अलिप्त ठेवाल आणि तुम्ही कॉन्सन्ट्रेशन लेवल वाढेल. आज मी तुम्हाला 5-10 मिनिटं म्हणतोय, उद्या तुम्ही तासभर ध्यानाला बसलात तरी नवल वाटणार नाही, कारण ती परमानंदाची परमसुखाची अनुभूती आहे. मग दिवसभर चांगलं कर्म करायचं. चांगलं कर्म म्हणजे काय? सत्यवचन, कोणालाही खोटं बोलायचं नाही, लांडी लबाडी चोरी चपाटी असले प्रकार नाही. दुसऱ्याच्या अंतरात्मामध्येही परमात्मा असला हे लक्षात घेऊन आपण आपलं वर्तन करायचं. अशा रीतीने चांगलं कर्म करायचं. रात्री झोपण्यापूर्वी 5 मिनिटं स्वतःला द्यायची ती आत्मपरीक्षणासाठी. आज दिवसभराचा दिनक्रम नजरेसमोर आणा. आज दिवसभरात मी काय केलं, कोणा खोटं बोललं का, कोणाला फसवलं का, लांडी लबाडी चोरी चपाटी केली का, तुमचे दुर्गुण तुमच्या नजरेच्या टप्प्यात येतील, ते हुडकून बाहेर काढा, सद्गुणांचा हिस्सा वाढेल. दुर्दैवाने आपल्याला मनुष्य जन्म कशाला दिलेला आहे? स्वतःला सुधारण्यासाठी. आपण काय करतो, हा असा आहे, तो असा आहे, ती असा आहे करत दुसऱ्याचे दुर्गुण शोधण्यात आपलं आयुष्य व्यतीत घालवतोय. मग आपल्याला मनुष्य जन्म स्वतःला सुधारण्यासाठी दिलाय, दुसऱ्याला सुधारण्याचा मक्ता तुम्ही घेऊ नका. त्यासाठी ईश्वर समर्थ आहे. आपण आपल्या सुधारणेकडे लक्ष देऊया आणि ईश्वराच्या जवळ जाऊया. अशा रीतीने जर तुम्ही केलं तर तो ईश्वर काही तुमच्यापासून लांब नाही आहे. तर माझ्यासारख्या सामान्य माणसाला त्याचं दर्शन होतंय, तर तुमच्या प्रत्येकाच्या अंतरात्मात वसलेल्या त्या परमात्माला मी पाहतोय, तर तुम्हाला दर्शन हे होणार नाही असं होऊच शकत नाही. पण त्यासाठी साध्या सोप्या सरळ मार्गाने जायचंय. सरळ असा हा घास खायचा, पण आपण वेडावाकडा, आपल्या वाटतं अध्यात्म काहीतरी कॉम्प्लिकेटेड आहे, वेडावाकडा हात खाऊन करून आपण घशात घालायला जातो, तो आपल्या घशापर्यंत येत नाहीये. आता तुम्ही किती कोटी जप केलेत हे महत्वाचं नाही. एखादा जप असा असतो जो हृदयाच्या गाभाऱ्यातून बाहेर पडतो आणि तो ईश्वराकडे काउंट केला जातो. नाहीतर सासूबाई बसलेली आहे देवघरात आणि सुनबाईला दूषण देते, हातामध्ये जपमाळ चालू आहे, अशा जपाचा काही उपयोग होणार नाहीये. तर चांगल्या रीतीने आपण आपला मार्ग क्रमायचा आहे आणि चांगल्या रीतीने साध्या सोप्या सरळ मार्गाने ईश्वराजवळ जायचं आहे. गुरुच्या टपरीवर कुठेही जायची तुम्हाला गरज नाही. गुरु तुम्हाला शोधत येतील, प्रोव्हाइडेड तुमची अध्यात्माची बैठक स्थिर झाली तर. दुर्दैवाने आपण इकडे जातो तिकडे जातो, भ्रमनिरास होतो. कुठेही जाऊ नका. घरात देवत्व कसं येईल याचा आपण प्रयत्न केला पाहिजे आणि घरामध्ये देवत्व आलं की तुमचा सर्व परिवार हा सुशील संपन्न होईल. घरामध्ये मुलांवर चांगले संस्कार जोपासणं अत्यंत आवश्यक आहे, ही काळाची गरज आहे. मगाशीच मला डॉक्टर देशपांडेंनी सांगितलं, तुम्ही थोडंसं याच्याबद्दल बोलाल का, कारण आम्ही या ठिकाणी देश, धर्म आणि संस्कृती हे फार महत्वाचं आहे आणि आपण दुर्दैवाने एवढे डोळ्यावर पांघरूण घेऊन बसलेले आहोत की आपल्याला देशाबद्दलही काही पडलेलं नाही आहे, कुठेही धर्माबद्दलही आपल्याला आस्था नाही आहे. आपण दुसऱ्या धर्माकडून काही शिकण्यासारख्या गोष्टी आहेत, त्यांच्यात काय वाईट आहे हे सोडून द्या, पण काय चांगलं आहे ते तरी तुम्ही घ्या. त्यांचं चांगलं एक आहे बा, एखादा वार निवडतील त्या दिवशी ते बरोबर त्या ठिकाणी जातील. आपण जातो का कधीतरी वर्षातून एकदा आपण जाणार आणि देवा देवा मला पाव, संकट आले की आपण देवाचा धावा करतो, इतर वेळेला देवाला विसरतो, सोयीस्करपणे आपल्याला त्याचा विसर पडतो आणि आपण त्याच्यापासून दूर होतो. पण हे तुम्हाला नित्य नेमाने करणं आवश्यक आहे. पूर्वी बघा ग्रीक, रोमन्स, कॅथलिक या सगळ्या संस्कृत्या होत्या, हे सर्व संस्कृतीचा ऱ्हास झालेला आहे. फक्त आपली हिंदू सनातन संस्कृती त्या ठिकाणी टिकून आहे आणि ती टिकून ठेवणं हे तुमच्या आमच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. कारण ह्या हिंदुस्थान शिवाय दुसरा कुठलाही देश नाही आहे जो तुम्हाला मला या ठिकाणी हे करेल. मी कुठल्याही पक्षाचा नाही आहे, मला पक्षाबद्दल काही घेणं देणं नाही आहे, पण मात्र देशाबद्दल अभिमान हा प्रत्येकाच्या मनात असला पाहिजे. या इकडे तुमच्याकडे तर केवढी चाफेकर बंधू आहेत, राजगुरू आहेत, या ठिकाणी पेशवे होऊन गेलेले आहेत, त्यांनी कुठे कुठपर्यंत नेलेले आहे बघा. चाफेकर बंधूंनी तिन्ही भावांनी आपल्या देशासाठी तिलांजली दिली आणि त्यांच्या दिल्यानंतर त्यांच्या स्मारकांची विटंबना तिकडे केली गेली, तिकडे दारूचे गुत्ते उभे केले गेलेत आणि त्यांच्या तस्विरी या पायाखाली तुडवल्या गेलेल्या आहेत. हा इतिहास आहे. म्हणजे आपल्या मुलांना त्यांचं शिक्षण दिलं पाहिजे, ज्यांनी देशासाठी पूर्ण संसाराची होळी राख रांगोळी केली, त्यांच्याबद्दल आपल्या मुलांना अभ्यास आवश्यक आहे. सावरकर आहे, बाबू गेनू आहेत, राजगुरू, फडके, कितीतरी असे आहेत की ज्यांनी आपल्या देशासाठी कुर्बानी दिलेली आहे. आज राजा आपण शिवाजीचं हे करतो, फक्त दाढी वाढून किंवा वरती टीके लावून शिवाजी होणार नाही आहे. शिवाजीने काय केलं, किती कष्ट केलेत, हे कष्ट करण्यासाठी त्यांनी काय अपरिमित कष्ट करून हे स्वराज्य उभं केलं हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यासाठी त्याग अपेक्षित आहे, पण आपण त्याग करायला तयार नाही आहे. तर आपल्या मुलांवर हे संस्कार होणं अत्यंत आवश्यक आहे. लहानपणापासून ते संस्कार करा, कारण मुलांचं बघा आता या कोविडच्या काळापासून सगळ्या मुलांच्या हातामध्ये हे आले, मोबाईल आलेले आहेत आणि व्हॉट्सअपवर ते काय बघतात काय माहीतही नाही, संस्कृती कुठे नेते हेही कल्पना नाही. आपल्या स्त्रिया सुद्धा दुर्दैवाने बोलू नये, पण किती अपुऱ्या अवस्थेत फिरतायत तुम्ही लक्षात घ्या. आपल्या हा संस्कृती नाही आहे. आपण चांगल्या रीतीने मुलांवर जर त्याच्यावर हे केलं, संस्कार केले तर आज आपल्या देशाचं भवितव्य उज्ज्वल झाल्याशिवाय राहणार नाही. मुलांवर चांगले संस्कार करा, त्यांना आतापासूनच घरात बसून ते नुसते अक्षरशः कोंडल्यासारखे आहेत, व्यायाम वगैरे कसलाही प्रकार नाही. देशाची घडी त्यांना सांभाळायची आहे, पुढे देश त्यांच्यावर निर्भर आहे. पण हेच जर तकलादू झाले लहान मुलं तर पुढे जाऊन तो आपला भविष्य अंधकारमय होईल. तर त्यासाठी त्यांना सक्षम बनवा, व्यायामाची आवड करा, मैदानी खेळाची आवड निर्माण करा, देशाचं प्रेम वाढीला लागलं पाहिजे. आता मध्यंतरी माझं खोपोलीला प्रवचन होतं आणि प्रवचनामध्ये एक लेफ्टनंट कर्नल आले होते, 35 वर्षाचा तरुण आणि निखिल फडके म्हणून त्यांचं नाव. आणि ह्या वयामध्ये तर कमांडोचं ट्रेनिंग तर लोक यांना देतोय का मिलिटरीच्या जवानांना. असा तो तरुण मुलगा, त्यांनी मला एकच प्रश्न विचारला की आम्ही त्या ठिकाणी आता तो काश्मीरच्या बॉर्डरवर आहे, म्हणजे आम्ही मरण्यासाठी तयार आहोत, देशासाठी आम्ही सॅक्रिफाय करायला तयार आहोत, पण ज्या लोकांसाठी आम्ही आपला त्याग करतो त्या लोकांना त्याची किंमत आहे का? आपल्या देशाबद्दल त्यांना प्रेम आहे का, आस्था आहे का? माझ्याकडे उत्तर नव्हतं, कारण जे दिसतंय ते विदारक दृश्य आहे. आणि हे ते म्हणतात मग आम्ही कोणासाठी लढायचं आहे, आमचा देह त्याग का करायचा, आम्ही प्राणार्पण, आम्ही फक्त आम्हीच मक्ता घेतलाय, देशाचं नागरिकांचं काही कर्तव्य नाही आहे का? त्याच्याकडे खरंच आमच्याकडे उत्तर नव्हतं. त्या ह्याला त्यांनी अध्यात्माची जोड दिली. बॉर्डरवर राहून तो मुलगा रुद्राचं आवर्तन करतो, रुद्राभिषेक म्हणतो आणि त्या ठिकाणी उभा राहिलेला आहे खडतरपणे. आणि असे आदर्श आपल्या नजरेसमोर आहेत. तर देशाचं स्वातंत्र्य अबाधित राखायचं असेल तर मुलांवर चांगले संस्कार होणं अत्यंत गरजेचं आहे आणि ते संस्कार करण्याची जबाबदारी आपल्या पालकांवर आहे. मनाचे श्लोक आहे, नंतर राम रक्षा आहे, काही ना काहीतरी तुम्ही मुलांना चांगलं वळण लावा आणि ज्याच्या योगे मुलांना देशभक्तीसाठी प्रेरित करा, कारण ही काळाची गरज आहे आणि हे लक्षात घेऊन आपण हे केलं पाहिजे. आपली एकजूट अत्यंत महत्वाची आहे. दुर्दैवाने आपण का हरलो प्रत्येक ठिकाणी बघा, यांनी पेशव्यांनी अक्षरशः काबूल कंधारपर्यंत मराठ्यांचं राज्य नेलं होतं. शिवाजीला जर आप्त स्वकीयांनी जर दगा दिला नसता तर आज शिवाजींनी या ठिकाणी सुराज्य निर्माण करून गेले असते. पण दुर्दैवाने आपल्या आप्त स्वकीयांशी लढण्यामध्ये त्यांची अर्धी एनर्जी, एक दैवी पुरुष पण त्यांची एनर्जी वाया गेली. आताही तेच चाललंय. अजूनही आपण डोळे उघडायला तयार नाही. आपापसातले मतभेद बाजूला करा आणि सर्वांनी एकजूट होऊन भारताचं सार्वभौमत्व अबाधित राखण्यासाठी, स्वातंत्र्य अबाधित राखण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करणं अत्यंत गरजेचं आहे आणि ही काळाची गरज आहे. इथे कुठल्याही पक्षाला मध्ये आणू नका. फक्त देश राहिला तर आपला धर्म राहील, धर्म राहिला तर संस्कृती राहील. अशा रीतीने आपण चांगल्या रीतीने जीवनामध्ये पुढे जाऊन आपल्या देशाचं रक्षण करूया. इकडून पुढे जाणारा रस्ता हा महाकाली गुंफेकडे जातो. कारण महाकाली गुरुशिखरावरून पाहिलं तर तीन डोंगर नजरेसमोर येतात. एके ठिकाणी महाकाली बसले, मध्ये रेणुका आणि तिसऱ्या बाजूला एका बाजूला अनुसया. महाकाली गुंफेमध्ये मुचुकुंद ऋषींनी स्थापित केलेली दिगंबरावस्थेतील महाकाली मातेची मूर्तीची त्या ठिकाणी मूर्ती आहे. पण हळूहळू ती मूर्ती बुजल्यासारखी झाली, पुढला रस्ताच जवळजवळ ब्लॉक झालाय. अशा गुंफेमध्ये महाराजांच्या आशीर्वादाने मी बऱ्याच वेळेला जात होतो. जंगलामध्ये मला बऱ्याच वेळेला काही साधू संत भेटायचे. अभी एका साधूने मला सांगितलं, प्रमोद भाई एक बार माँ के गुंफा में रात में अकेले बैठ के देखो क्या अनुभूती आती है. आणि मी त्याप्रमाणे विचार केला की जायचं आणि त्या गुंफेत बसायचं. तिकडे प्रवीण बापू म्हणून मुख्य पुजारी होते. त्या प्रवीण बापूंना म्हटलं, प्रवीण बापू मुझे रात में माँ के गुंफा में बैठना है. बोला जाना है. तो बोला रात में मत जाओ, कल सुबह जाना, 5-6 सेवक साथ में लेके जाना, हाथ में लकड़ी लेके जाना, उधर अभी दिपड़े का बहुत डर है, बहुत दिपड़े घूम रहे उधर. मी म्हटलं नाही, मुझे अकेले को जाना है. मग त्याने मी ऐकत नाही पाहिल्यावर ते म्हणाले एक काम करना प्रमोद भाई, अंधार पडायच्या अगोदर जा. मग त्याप्रमाणे अंधार पडायच्या अगोदर म्हणून मी निघालो. संध्याकाळची वेळ होती, माझा प्रवास सुरू होता. तिकडे प्रवास करता करता सूर्याची सोनेरी किरण त्या गिरनारवर पडलेली होती आणि तो विलोभनीय दृश्य पाहता पाहता मी निसर्गप्रेमी, त्यामुळे मी त्यात वेडा होऊन गेलो. पुढे भैरवनाथाचं स्थान आहे, भैरवनाथाचं दर्शन घेतलं. भैरवनाथाचं दर्शन घेतलं आणि त्याला वळसा घेऊन मी पुढे निघालो. तर दूरवर मला महाकाली मातेच्या गुंफेचं प्रवेशद्वार दिसतंय. जे की गुंफामध्ये दोन दगडाच्या पाचरीमध्ये आहे. आतमध्ये चढायला कुठल्याही प्रकारचं पायऱ्या नाही आहेत, दगडावरूनच कसरत करत आत जायचं. आत गेल्यानंतर आतमध्ये एक 7-8 फूट अंतरावर महाकाली मातेची एवढीच उग्र मूर्ती आहे, विलक्षण असे तेजस्वी डोळे आणि बाहेर आलेली जीभ तुमच्या हृदयाचा ठाव घेतल्याशिवाय राहणार नाही.
असं ते उग्र रूप आहे तिकडे. आणि तिकडे जात असताना आतमध्ये कुठल्याही प्रकारचं तिकडे लाईट वगैरे असा काय प्रकारच नाहीये. तिकडे काही पणत्या मी ठेवलेल्या होत्या मागे नेताना. म्हटलं रात्रीच्या वेळेला आपला प्रकाश लागेल म्हणून मी त्या पणत्यांसाठी तेल घेतलं, पाण्याची बाटली घेतली आणि पूजेचं साहित्य घेऊन मी निघालो. आणि जात असताना मी तिकडे समोरून दूरवरून मला गुंफा दिसते. गवत एवढं वाढलं होतं, पुरुषभर उंचीचं गवत, आणि त्या गवताच्या गंजीतून माझा प्रवास सुरू झाला. जसा मी पुढे जाऊ लागलो गुंफा जवळ येऊ लागली आणि पाठीमागून दबक्या पावलांचा आवाज येऊ लागला. म्हणजे एखादं स्वापद माझ्या पाठीमागे याची खात्री पटू लागली. मागे वळून पाहिलं तर काही दिसत नव्हतं. मी पायाचा वेग वाढवला, म्हटलं कसंही करून आपण गुंफा गाठावी, पायाचा वेग वाढवला. पण मी जसा पायाचा वेग वाढवला ते दबक्या पावलांचा आवाज अधिकाधिक जवळ येऊ लागला. म्हणजे एखादा स्वापद कोणत्याही क्षणी आपल्या अंगावर झेप गेली याची खात्री वाटू लागली, कारण स्वापदांचा एक उग्र दर्प असतो तो माझ्या नाकात शिरू लागला. म्हटलं कुठल्याही क्षणी स्वापद अंगावर उडी घेणार म्हणून मी मागे वळून पाहिलं, गवताच्या गंजीतली हालचाल मी टिपली, पण ते स्वापद काही दिसलं नाही. पण त्याच वेळेला माझं लक्ष मागे गेलं. मागे काय होतं? मागे गुरुशिखर होतं. आणि गुरुशिखरला पाहिल्याबरोबर माझ्या मनामध्ये तो भाव निर्माण झाला की माझ्या पाठीमागे म्हणजे माझ्या गुरूंची नजर माझ्यावर आहे आणि काळाला परतवून लावण्याचं सामर्थ्य माझ्या गुरूंमध्ये आहे. हा भाव माझ्यामध्ये निर्माण झाला आणि मनात असलेली भय भीती मी उचलून फेकून दिली आणि अंतःकरणापासून मी माझ्या गुरु दत्तात्रयांना साथ घातली. अवधूत! कसरत करत गुंफेत आत शिरलो. आत अस्ताव्यस्त कचरा पडलेला होता. झाडू घेतली, संपूर्ण गुंफा झाडून काढली. खाली उतरलो. थंडीचे दिवस होते. म्हटलं काय लाकूड फाटा आणून ठेवावी, शेकोटीची व्यवस्था करावी. खाली उतरून मी लाकूड फाटा, काटक्या कुटक्या सगळ्या जमा करून गुंफेच्या तोंडाशी ठेवल्या. आणि मी त्या ठिकाणी अंधार पडला म्हणून पणत्यांमध्ये तेल घातलं आणि पणत्या प्रज्वलित केल्या. तेव्हा त्या गुंफेमध्ये मी दिवाळी साजरी करतोय की काय असा भास झाला. मी आईजवळ आलो, बसलो आणि मी आईची सागर संगीत पूजा करू लागलो. पूजा करता करता मी ध्यानावस्थेत गेलो. ध्यानावस्थेत असतानाच मी अंतर्गुंफेत असलेल्या महाकाली मातेच्या दिगंबरावस्थेतील मूर्तीपाशी जाऊन पोचलो. सुरुवातीला निर्जीव वाटणारे ते मूर्ती हळूहळू त्या नजरेमध्ये तेजोवलय येऊ लागली आणि अत्यंत उग्र रूप आईने धारण केलं. तिच्या नजरेतून जणू काय अग्नीच्या ज्वाला बाहेर पडतात की काय, सर्वांग माझ्या भीतीने कापू लागलं. हळूहळू त्या रूपात बदल होत गेला आणि मायेचे वात्सल्याचे झरे त्यांच्या नजरेतून पाझरू लागले. एकाच आईची ती दोन्ही रूपं मी याची डोळा याची देही पाहत होतो.
एक दुष्ट दुर्जनांच्या संहारासाठी घेतलेला, तुमच्या आमच्या बालगोपाळांच्या रक्षणासाठी घेतलेलं ते रूप होतं आणि तुमच्या आमच्यासाठी घेतलेले ते वात्सल्य रूप होतं. एका आईची ती दोन्ही रूपं मी पाहत होतो. आणि त्याच वेळेला दूरवरून येणाऱ्या वाघाच्या डरकाळीचे आवाज वारंवार कानावर पडू लागले. माझी ध्यानावस्था तुटली आणि गुंफेच्या तोंडाशी जाऊन पाहतोय तर 6-6.5 फूट लांबीचा तो वाघ, त्याला आपल्या सावजाची चाहूल लागली होती, वरती तोंड वर करून डरकाळ्या फोडत होता. काय करावं ते कळेना, सर्वांग भीतीने कापू लागलं. कोणत्याही क्षणी वाघ आत झेप घेण्याची शक्यता होती. तेव्हाच माझे लक्ष त्या लाकूड फाट्याकडे गेलं. ते मी गुंफेच्या तोंडाशी नेऊन ठेवलं आणि प्रज्वलित केलं. मी सरपटत अंतर गुंफेत जाण्याचा पुनश्च प्रयत्न केला, पण मला यश आलं नाही. पुन्हा मागे आलो, पुन्हा आईजवळ बसलोय, पुन्हा ते तिकडे पूजा अर्चा करतोय, पण वाघ काय तिकडून हलायला तयार नव्हता. तो डरकाळ्या मारता मारता हळूहळू तिकडे गुरगुरत तिकडेच थांबला. हळूहळू त्याने तिकडेच बैठक मारली. त्याला माहित होता का आपला सावज जात आहे. फक्त वरती अंगार पेटवलेला होता, अग्नी पेटवलेला होता, त्यामुळे तो आत येत नव्हता. तिकडे मी राहून प्रतीक्षा करतोय तो जाण्याची. वारंवार मी गुंफेच्या तोंडाशी जातोय, पुन्हा आईजवळ येतोय, पण तो वाघ जाण्याचं लक्षण दिसत नव्हतं. ही माझी जागरणाची तिसरी रात्र होती, त्यामुळे डोळ्यावर झापड येत होती. शेवटी मी एका प्रसंगी मी गेलो, गुंफेच्या तोंडाशी पाहिलं, तो गुरगुरत तिकडेच बसलेला आहे. मी मागे वळलो आणि आईकडे नजर गेली, तेव्हा मला प्रथमच ते जाणवलं की आपली आई इकडे आहे. आतापर्यंतच्या माझ्या अनुभूतीमध्ये ही अनुभूती मी सर्वश्रेष्ठ अनुभूती मानतो, कारण आईच्या प्रेमाचा आविष्कार काय याची अनुभूती तिकडे मला आली. मी आईजवळ आलो आणि एक लेकरू आपल्या आईला साथ घालते तसा मी तिच्या गळ्यामध्ये हात घातलाय आणि तिला मिठी बिलगलोय. आणि त्यावेळेला मला ते जाणवलं, आईने मला जवळ घेतलंय, ओंजारते गोंजारते पदराखाली घेऊन अंगाई गीत म्हणून थोपटून झोपवते, ही ती अनुभूती होती. आणि त्या ह्याच्यामध्ये मी केव्हा झोपलो माझं मलाच कळलं नाही. जेव्हा मला जाग आली तेव्हा पहाटेचे 5 वाजले होते. गुंफेच्या तोंडाशी पाहिलं की शेकोटी विझली होती. तिकडे जाऊन पाहिलं खाली तोंडाशी जाऊन तर वाघोबाची स्वारी निघून गेली होती. पुनश्च मी आईजवळ आलो, तिच्या कपाळाला कपाळ घासलं, गालाला गाल घासले आणि कृतज्ञता व्यक्त केली. आईच्या मायेने मला तारलं होतं. तिचा आशीर्वाद घेतला आणि परतीचा प्रवास स्वीकारला. आपल्याकडे किती वेळ आहे? कंटाळला असाल तर आवडतं ते. जंगलातूनच चाललो होतो तेव्हाही मी भर दुपारच्या उन्हामध्ये बऱ्याच वेळेला काय व्हायचं की उन्हामध्ये काही वेळेला अनवाणी जायचं आणि अनवाणी जाताना सुरुवातीला पाय भाजायचे, मग महाराजांना दया यायची आणि कुठेतरी मळब यायचं आणि सावलीतून प्रवास सुरू व्हायचा. म्हणजे ते किती सूक्ष्म रूपात आपली काळजी घेतात हे लक्षात घ्या. असाच माझा प्रवास चालला होता. प्रवास करत करत मी एके ठिकाणी थांबलोय.
आणि माझी नजर मागे गेली. मागे हातापायांच्या चवड्यांवर चालत एक व्यक्ती खाली उतरत होती. मला वाटलं की आपल्याकडे वणीला किंवा गिरनारला सुद्धा प्रत्येक पायरीगणिक गंधाची बोटं लावत जाणारी मंडळी पाहिलीत मी. आमच्या चौलकरांनी तो उपक्रम केला होता. म्हटलं असंच काहीतरी असेल. मी कुतूहलापोटी तिकडे थांबून राहिलं. संपूर्ण शुभ्र वस्त्रामध्ये लपेटलेला तो देह हळूहळू जवळ येत गेला. जवळ येऊन पाहिलं तर संपूर्ण शुभ्र वस्त्र घातलेली, हातापायाच्या चवड्यावर चालतायत, गळ्यामध्ये असलेली सफेद झोळी आणि अस्ताव्यस्त वाढलेले केस आणि भले मोठे बटबटीत डोळे. जसे ते जवळ आले, सर्वांगाला कुबड्या आलेला तो अष्टवक्री कुबड्या होता. आणि जसे ते जवळ येऊन पाहिलं, त्यांच्या नजरेत मात्र एक वेगळंच तेजोवलय होतं. त्यांच्या नजरेत पाहणं शक्य नव्हतं. ते येऊन माझ्या बाजूलाच बसले आणि मग विचारपूस, वार्तालाप सुरू झाला आमचा. वार्तालाप करता करता त्यांनी विचारायला लागले, किधर. साधूंचे दंडवत घातल्यानंतर उठले, पुन्हा वंदन केलं त्यांनी त्यांना आणि आतून जाऊन त्यांनी दोघांसाठी आसन आणलं. दोघांना आम्हाला आसनावर बसायला दिलं, फलाहार आणून ठेवला आणि एका गहन विषयावर वेगळ्या भाषेमध्ये, गूढ भाषेमध्ये त्या दोघांचं संभाषण चालू झालं. कुठल्या तरी गहन विषयावर संभाषण चालू होतं. बराच काळ ते झालं. नंतर त्यांनी पुन्हा जाऊन चहा आणला. चहा आणला आणि त्या ठिकाणी तो कोरा चहा आम्हाला दिला. आणि चहा पिता पिता तो अष्टवक्री कुबड्या, आम्ही बसलो होतो, पाठीमागे कातळ होतं, त्या कातळाला अशा स्टाईलमध्ये बसलेत की एक राजाधिराज आपल्या सिंहासनावर आरूढ झालेले अशा आविर्भावामध्ये तिकडे बसलेत. आणि समोर चहा पिता पिता त्यांनी पुन्हा झोळीतून सिगरेटचं पाकिट बाहेर काढलं आणि सिगरेटचा धूर माझ्या तोंडावर सोडायला लागले. पण आता मात्र त्या धुराचं मला वावगं वाटत नव्हतं. एक वेगळा मंद सुगंध त्यातून बाहेर पडत होता. हळूहळू माझा धीर चेपला आणि मी शेवटी धीर करून मी त्यांना एकवटून मी त्यांना म्हटलं, आप हो कौन? त्याबरोबर खळखळत निरागस हास्य त्यांच्या मुखातून बाहेर पडलं आणि मानेला पुन्हा विशिष्ट प्रकारचे झटके देऊ लागले. पुन्हा झटके देता देता म्हणाले, अभी तक मुझे पहचाना नहीं क्या? आणि ते उठून उभे राहिले. मी सुद्धा उठून उभा राहिलो. अभी तक मुझे पहचाना नहीं क्या? बोला, देखो मेरे आंखों में. त्यांच्या नजरेतून जणू काय अग्नीच्या ज्वाळा बाहेर पडत होत्या. हळूहळू त्या ठिकाणी शुभ्र धवल असे बर्फाच्छादित प्रदेश दिसू लागला आणि त्यातून एक शिवलिंग बाहेर पडतंय, जणू काय ते अवकाशाला गवसणी घालतंय अशा पद्धतीने ते वाढत होतं. सर्वत्र शीतल मंद छाया आणि त्याच्या जोडीला ओम नमः शिवाय ओम नमः शिवायचा जयघोष चालू होता.
एकाएकी हे सर्व रूप पाहता पाहता पाहतोय तर ते अनिमिष नेत्रांनी माझ्याकडे बघता बघता म्हणाले, पैशाना क्या मेरा, मुझे मेरा नाम है शंकर, मुझे शंकर कहते. आणि त्या ठिकाणी त्यांनी वेगळ्या नजरेने माझ्याकडे पाहिलं आणि माझ्या डोक्यावर त्यांचा वरदहस्त पडला आणि परमानंदाची टाळी लागली आणि त्याच्यामध्ये मी असा वाहून गेलो की कित्येक क्षण मी त्यातून बाहेर पडू शकलो नाही. जेव्हा मी बाहेर आलो तेव्हा त्यांनी मला पुन्हा आशीर्वाद दिला आणि त्या साधू बाबांना सांगितलं, बेटे को ऊपर तक छोडो. त्यांनी दुसऱ्या रस्त्याने मला बाहेर काढलं आणि मी गुरुशिखरावर जाऊन महाराजांचं दर्शन घेतलं.
shree gurudev Datt. जय गिरनारी.